माजी आमदार राजीव देशमुख यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन, चाळीसगावच्या राजकारणात मोठी पोकळी. चाळीसगाव विधानसभेचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजीव देशमुख यांचे आज हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनामुळे चाळीसगाव आणि जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. राजीव देशमुख यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले होते. आमदारकीच्या काळात त्यांनी चाळीसगाव आणि परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी विविध उपक्रम राबवले. त्याआधी चाळीसगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट प्रदेश नेतृत्वात उपाध्यक्ष पदावर कार्यरत होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा आणि निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झालेला होता. मात्र कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा प्रभाव कायम होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विशेषतः लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून राजीव देशमुख यांच्या नावाची चर्चा सुरू होती. पक्षात त्यांचा अनुभव, जनसंपर्क आणि प्रशासकीय जाण लक्षात घेता त्यांना जबाबदारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. Bureau report, S B N Marathi, Chalisgaon.